तर मग त्या गुरुला बोलले मी, मला लग्न करायचं. तर गुरु म्हणले, मुलगा म्हणले तुझ्या म्हणजे ह्याचं नाही म्हणले, त्याची लायक बघ म्हणले, तुझी बघ, तू कशी दिसते ते कसं दिसतं. मी म्हणलं ते दिसण्यावर प्रेम नाही केलं आम्ही दोघांना.
समाजात नेहमीच हिणवल्या जाणाऱ्या तृतीयपंथ्यांशी विवाह करण्यासाठी बीडमधील एक तरुण पुढे आलाय. मागील 2.5 वर्षांपासून किन्नर सपना आणि बाळू रिलेशनशिपमध्ये आहेत. आता त्यांनी जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला विवाह करण्याचा निर्णय घेतलाय.
मी कार्यक्रम करते डान्सचे, आपले डान्सचे कार्यक्रम करते, म्हणजे बाजार वगैरे मागायला जाते मी. तर मग एकदा कार्यक्रमात तो आला बाळू. तर बाळू म्हटला तू कार्यक्रम करते का म्हटले, तर माझ्याकडे बी तुझ्यासाठी काम आहे म्हणले डान्ससाठी. तर मग मी त्याला बोलले, म्हणले करते म्हणून. तर मग त्या दिवशी आम्ही दोघांना कार्यक्रम सोबत केला. मग सोबत करून तो घरी आला माझ्या. मग घरी आला तर मी त्याच्याशी बोलले, म्हणजे असं बसला, जेवण वगैरे केले आम्ही, मी स्वयंपाक केला सगळा. मग स्वयंपाक करून त्याला जेवायला वाढलं. त्याला जेवायला वाढल्यावर त्याच्या असं चेहऱ्यावरचा आनंद बघितला मी. तर मग ते बोलता बोलता असं तो म्हटला की म्हणले तुझा स्वभाव खूप छान आहे म्हणले, मला तुझा स्वभाव आवडला.
बाळू हा जागरण गोंधळात हलगी वाजवून आपला उदरनिर्वाह करतो. अशातच त्याची ओळख सपनाशी झाली. या भेटीचं रूपांतर प्रेमात झालं
मी बीडहून पालीहून बीडसाठी येत होते आणि ते बायपासच्या जवळ त्या मॅडम सपना मॅडम म्हणजे मागण्यासाठी उभा राहिलेल्या होत्या. त्यावेळेस मी त्यांना पाहिलं तर मी तिथं थोडं थांबले आणि त्यांच्याशी बोलणं झालं माझं. तर ज्यावेळेस त्यांना बोलले आणि त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या त्याच्यानंतर मी ऑफिसला आल्यानंतर आमच्या पत्रकार संघाची मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं की त्यांच्या जे बी व्यथा आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि जे 8 मार्चला जो महिला जागतिक दिन आहे तर त्याच्याविषयी कार्यक्रम घ्यायचा आहे 6 तारखेला. तर मग आम्हाला त्यांना सन्मान द्यायचा होता. मग सन्मान देण्यासाठी ज्यावेळेस आमचं बोलणं झालं तर सपना मॅडमचा च्या लव्ह स्टोरीचा म्हणजे आम्हाला माहिती झालं. तर मग आम्ही असं ठरवलं की ते त्यांचं दोघांचं लग्न करून त्यांचा विवाह सोहळा संपन्न करायचा आहे.
आणि तब्बल 2.5 वर्ष लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहून त्यांनी आपला संसार फुलवण्याचा निर्णय घेतलाय.